Hey friends, welcome to my channel. आज आम्ही बनवणार आहोत काय तर स्पेशल मोमोज, त्यात Veg momoes. तुम्ही बघा माझी त्रिशा आणि तिच्यासाठी आम्ही बनवणार आहोत मोमोज.
मैदा का पॅकेट देतो.
तो आम्ही फायनली आणला आहे मैदा, कारण की मैदा लागतो मोमोजसाठी. तो आपण बघूया कसा बनवायचा आहे. That is the first time आम्ही ट्राय करतो आहे, सो कमी जास्त होऊ शकतो आमचा मोमोज बनतात की नाही. त्यासाठी पूर्ण व्लॉग नीट बघा, कारण की we don't have guarantee की आम्ही मोमोज बनवतो की नाही.
mummy लहानपणी खाल्लेले.
सो आम्ही रेसिपी यूट्यूबवर बघितलेली आहे आणि आता आम्ही ट्राय करतोय. So let's get start. तो फ्रेंड्स, आपण आता बघा काय काय घेतलंय. कॅबेज घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, परत हे घेतलेलं आहे शिमला मिर्च, परत आपण घेतलेलं आहे अद्रक, टोमॅटो, परत घेतलंय कोथिंबीर आणि मिरच्या.
कॅबेज, शिमला मिर्च, टोमॅटो, टोमॅटो
तर चला मग आपण बनवूया. आता ह्याला आपण बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम असं किसणीने किसून घेणार आहे मी आणि या बाकीच्यांना बारीक बारीक कापून घेणार आहे. चला मग आता बघा मी कशी कापते. आता बघा मी एवढा अद्रक आपला एवढं हे असं
कापून घेते.
कापून घेणार आहे. आणि आता आपण ह्याला बघा,
बोल ना.
बघ कोबी आपण आता बारीक किसून घ्यायचंय. बघा तो आपल्याला आता कोबी बारीक किसून घ्यायचंय. तुम्ही बारीक कोबीला आता किसतोय आपण. बघा फटाफट कोबी किसून घ्यायचंय, म्हणजे कोबी बारीक बारीक झाला म्हणजे चांगलं राहील. त्रिशा पण किसू राहिलेली आहे. त्रिशाला पायाला थोडं लागलंय, त्याच्यामुळे त्रिशा जी आहे त्याचा पाय सरळ करून किसत आहे. किसो किसो मॅडम. तर आता काय झालं, ते चॉप करायला बारीक चॉप होत नाहीये, म्हणून आपण डायरेक्ट याच्यामध्ये मिक्सरमधून आता बारीक करून घ्यायचंय. बघा याच्यामध्ये शिमला मिरची घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि हा कांदा आपण आता सगळं बारीक करून घेऊ, कारण की हे आता हाताने बारीक होत नाहीये. हा मी कापलेला हे होता, तो बारीक करायची गरज नाहीये.
मम्मी कॅबेज नको टाकू ना.
हां, कॅबेजला नाही बारीक करायची गरज आहे, ऑलरेडी बारीक आहे, पण बाकीच्यांना बारीक करून घेऊया आपण. तर चला आपण बारीक करून घेऊ.
मिरची
मिक्सरला मी दाखवते. आणि मिरची टाकली आपण, शिमला मिरची, एक शिमला मिरची टाकलेली आहे, साधीवाली पण टाकायची आहे.
साधी साधी वाली साधी.
ही आपण एक साधीवाली कुठे गेली मिरची बघू. साधी पहिली मिरची टाकली होती त्याच्यात, त्यांनी टाकली होती की नाही साधी वाली?
हो.
चलो मधून आता झालेलं आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर पण ऍड केली होती. आता आपण हे सगळं याच्यामध्ये ॲड करून टाकू. बघा, हे सगळं आपण ह्याच्यात ॲड करू, हे असं मस्त मिक्स करून घेऊ आणि आपण आता बनवणार.
मम्मी, रुमाल मधून त्याचं पाणी.
हो, त्याने जसं सांगितलं ना तसंच करायचं. रुमालमधून पाणी नाही, आपण डायरेक्ट काय करणार आहोत, आपण पाणी काढायची गरज नाहीये.
पाणी काढून घेऊ.
आपण बघा हे बारीक झालेले आता.
मम्मी, पाणी काढायची गरज आहे ना?
मी सांगते ना तुला बाई, कशाला पाणी काढू. बघा एवढं हे घेतले, खूप मोठे मोमोज होतील का आपले?
हो.
नाही, जास्त होणार आहे.
कट करू का?
थांब ना, हे बघा ते मिश्रण मी दाखवते आता मला. हे बघा आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तो देखो ये इतना अच्छा बन गया है, दिसतीये का तुला? ठीक आहे, चला आपण आता त्याला फ्राय करून घ्यायचंय तेलावरती. तर फ्रेंड्स आता बघा मी हे सगळं याच्यातलं पाणी काढून टाकते. ते ह्याच्यामध्ये बघा मी असे कोरडे कोरडे हे ठेवते. याच्यामध्ये थोडं जे पाणी ओलावा आला असतो तो आपण असा एक तर कापडाने काढू शकता किंवा असं हाताने पण पिळून तुम्ही काढू शकता. मी हाताने
मम्मी, तू हाताने काढायचं होतं ना, हात खराब झाले ना तुझे.
नाही, हात वॉश करून घेते आता त्याच्यात काय. तर बघा असं पाणी आपण काढून टाकतोय, आता ह्याच्यामध्ये पाणी राहणार नाहीये. मग आपण मस्तपैकी फ्राय करून घेऊ. बघा हाताने उलट जास्त चांगलं निघतंय. बघा किती मस्त निघतंय. बघा एवढं असं छान निघतं. हे बघा मस्तपैकी आता हे नाही, हे दाखवते मला कोरडं कोरडं झालेलं आहे आपलं सगळं.
कट करू?
हे सगळे आपले आता आपण ह्याला मस्तपैकी हे करत झालं बरोबर ना त्रिशा? आता माझ्यासारखं.
हो.
हां फ्रेंड्स, आपण आता थोडंसं तेल टाकणार आहोत.
तेल
बघता तेल टाकलंय आणि याच्यामध्ये मी तेलामध्ये थोडं टाकलेलं आहे आता अद्रक आणि लसूण बारीक चिरलेली आहे ते टाकणार आहे आणि नंतर आपण हे टाकणार आहोत. चला थोडंसं गॅस मोठा केलाय, टाकून दिलेलं आहे. तर चला आपण आता हे टाकलेलं आहे, त्याला थोडंसं आपण हे करू, हलवं करून घेऊ.
करू?
लसूण आणि हे थोडं लाल झालं बघा, थोडं थोडं लाल होत आलेलं आहे की मग त्याच्यावर डायरेक्ट
गाइस, ये मम्मी मेरे को ही वीडियो को लगाती थी.
तो तू तेरे सिवा कोण बनाएगा वीडियो. असं हे आपण बारीक 2 मिनिटं ह्याला असं हे करायचं.
मी थकली.
हो, तर असे बघा आता हे मस्तपैकी करून घेऊ आपण थोडंसं. का फ्रेंड्स, आता याच्यामध्ये आपण थोडंसं टाकणार आहोत मीठ आणि हलवून घेणार आहोत छानपैकी. याच्यामध्ये आपण काळी मिरी पण टाकणार आहोत. आपण आता थोडंसं मैदा घेतलं आहे, आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ आणि थोडंसं तेल. याच्यामध्ये आता थोडंसं टाकलं आहे मीठ आणि आपण थोडं आता तेल टाकणार आहोत. ठीक आहे ना. तर आपण हे बघा मैद्याचं बारीक असं पीठ मळून घेतलेलं आहे. साधारण आपण पुऱ्या जसा बनवतो तशा पुऱ्याचं पीठ बनवलेलं आहे. आता याचे छोटे छोटे मी काय करते, आपल्या पेढ्याच्या आकाराचे असे असे छोटे छोटे गोळे करते की ज्याचे आपण काय करणार आहोत.
तुकडे. अरे दुसरा मोमोज दाखव ना.
हा आता आपण आता बघा मी तुम्हाला लाटून दाखवते बघा कसं लाटायचं. तर असं घ्यायचं इथे, आता अशी गोल पुरी लाटायची.
कट करू?
नाही नाही, पुरी लाटून एकदा भरून दाखवते ना पिल्लू. हे बघ, अशी पुरी लाटायची. म्हणजे त्रिशा व्हिडिओ करते त्यामुळे थोडा त्रिशाचा आवाज असेल. हे बघा आता अशी मी मस्त मोठी पुरी लाटली.
कट करू?
त्याच्या नाही, हे बघा त्याच्यामध्ये बघा मी थोडंसं स्टफिंग भरते. हे बघा, ते असं ह्याच्यात भरायचं. हे बघा, हे असं एवढं मस्त भरलंय आता.
कट करू?
नाही, मी भरू राहिली ना, बघ ना दाखवू राहिली.
मग भेट.
आता बघा, आता याच्यानंतर बघ कसं करायचंय. इथून असं हे घ्यायचं आणि इथून इथून असं हे चालू करायचं आणि मस्तपैकी पुरीचा आकार करायचा.
कट.
पुरी दाखवते एकदा मला, एक बनवून दाखवते त्यांना. बाई बनवलं की म्हणजे थकली.
मी थकली.
हे बघा, छानसा आमचा बनलेला आहे मोमोज.
मोमो.
हा मोठा आहे आणि हा छोटा बनलेला आहे. असे छान मोमोज आपण बनवलेला आहे. ठीक आहे, बघा आपण फ्रेंड्स मोमो तयार करतोय आता. हे बघा, पीठ टाकलं आपलं, हे टाकलेलं आहे स्टफिंग. आणि आता आपण ह्याचं काय करतोय, छानसा बनवून घेतला आपण मोदक स्टाईल मोमो. हे बघा, एक मोमो झाला, आता परत दुसरा.
मोमो. गाईज, माहिती का बाहेर किती भेटला असते आपल्याला?
बाहेर 4-5 भेटतात, आता इथे जास्त आहेत. आपले अजून बरेच मोमोज बनवायचे आहेत. पटापट पटापट. त्रिशाला आमच्या भूक लागलेली आहे. आमचे सगळे मोमोचे आता शेवटची स्टेप आहे.
मम्मा
आम्हाला आता फक्त स्टीम करायचे. एकदा नीट स्टीम झाले.
मम्मी थकली, मी थकली.
थांब ना एक मिनिट. ती त्रिशा डायरेक्ट थोडंसं घेतलं ना.
मी कट करायला.
फ्रेंड्स, हे बघा आमचे छोटेसे असे छानसे मोमोज तयार झालेले आहेत.
पीठ दाखव ना, उरलेलं उरलेलं पीठ.
आमचं एवढंसं पीठ उरलं, पण आम्ही आता दुसरं काही. आमचे छान असे मोमो तयार झालेले आहेत. आणि आता आपण ह्या सगळ्या प्लेट्समध्ये आणि याच्यामध्ये आपण आता भरणार आहोत हे मोमोज आणि स्टीम करणार. बघा आपण आता सगळ्या प्लेट्सला लावून घेऊया थोडंसं तेल. आणि आता पटापट पटापट आपले मोमो भरूया, कारण की आपले मोमो आता आपल्याला काय करायचे, स्टीम करायचे. तर चला बरं, तर बघा ह्याच्यामध्ये मी टाकून बघितला होता, इथे ते चिटकू नये म्हणून ह्याचं थोडं तेल लावून घ्यायचंय. आणि तेल लावलं की मग ह्याच्यामध्ये एक एक मोमो टाकायचं आहे. बघा आपले 8 मोमो झाले. आता ही छोटी प्लेट कोणती आहे, ही ते थोडं मोठ्या प्लेटमध्ये टाकले. हे बघा असे हे असे पटापट पटापट टाकून दिले. 1 2 ओ 3. एका प्लेटमध्ये आपण छोटे छोटे 2 मोमो टाकू.
मम्मी, एका प्लेट मध्ये टाकू नको दोन.
नाही होतात ना, एकच आहे बघा याच्यामध्ये, एकच आहे शेवटी, एकच मोमो येतो डबलचा.
नको टाकू एका प्लेट मध्ये दोन.
त्याच्यामुळे बघा आता याच्यामध्ये आपण कसं करणार आहे, सगळ्यात छोटी प्लेट आहे नाही त्याच्यात ठेवते मी, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी प्लेट आहे ती ठेवली आणि त्याच्यापेक्षा मोठी प्लेट ठेवली.
कट करू.
आणि आता आपण काय करणार आहोत, हे जे आहे याला असं झाकण हे करणार, गॅस करायचा ऑन और मोमो रखते यहाँ पे हमने. चलो अभी 10 मिनिटांनी आपले मोमो तयार होणार आहे, तर चलो हम खाएंगे मोमो. आणि आता या स्टीमरवरती आपले मोमोज बनतायत. एक 10 to 15 मिनिट्समध्ये आपण बंद करणार आहोत. आणि त्रिशा गेली आहे शेजवान चटणी आणण्यासाठी, कारण की मी चटणी बनवायचा आता केलाय कंटाळा आणि त्यामुळे त्रिशा म्हणे आपण रेडीमेड आणू. सो आपण बघू आता कसे झाले. डेफिनेटली मी टेस्ट करवते तुम्हाला. जाम 5 o'clockला बनवायला घेतलं, 6:30पर्यंत आमचं सगळं त्या ह्याच्यामध्ये स्टीमरमध्ये ॲड करून झालं. आता म्हणजे जवळजवळ 1.75 तास आम्हाला लागले. बापरे, ओ my God, लेकिन क्या करना पडता है, त्रिशासाठी करावं लागतंय. सो करू आपण. I hope taste चांगली असावी. फ्रेंड्स, आमचे असे छानसे मोमोज झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपण आता एक एक काढून घेऊया. हो मस्त. तो फ्रेंड्स, आमचे 15 मिनिटामध्ये Veg momoes तयार झाले. ते बघा, हे सगळे मोमोज तयार झालेले आहेत, आम्ही काढलेत. आणि आता आमची त्रिशा टेस्ट करते. त्रिशाला खूप दिवसापासून खायचे होते. कसे झाले त्रिशा आमची सांगते. त्रिशाने मला सांगितलं की एकच टेस्ट कर मम्मी, तर मी एक टेस्ट करते.
टेस्टी.
चांगले झालेले आहेत Veg momoes, पहिल्यांदाच बनवले. आता पुढच्या वेळी आम्ही परत तिच्यासाठी बनवू. तर असा होता आमचा व्हेज मोमोजचा व्लॉग. फ्रेंड्स, कसा वाटला सांगा आणि आवडला तर करा चॅनलला
लाईक, सबस्क्राईब.
लाईक. फ्रेंड्स, आता आम्ही सगळेजण पडलो
दीदी, ॲसिडिटी होई नाही ह्या चटणी ना.
या काय म्हणतात त्याला, मोमोजवरती तुटून.
मोमोज.
आणि असे होता आमचा मोमोजचा हा पूर्ण व्हिडिओ. कसा वाटला सांगा आणि आवडला तर करा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
लो, खालो खालो.
त्रिशा सांगते खा. <laughs> खूप छान झाले. हां, चटणी बनवायचा आला असेल कंटाळ तर ही शेजवान चटणी तुम्ही मोमोजसोबत ट्राय करू शकता, तर ही खूप छान लागते. आणि तुम्ही ही आम्ही आणली just Schezwan chutney for the momos. तर बघा, ही तुम्ही 90 रुपीजमध्ये येते.
हिरामध्ये ना कर.
ही बघा आमची त्रिशा, आता तिला खूप दिवसापासून खायचे होते मोमोज, तो फायनली आम्ही केले तयार.
मम्मी, लेकिन दूध हे चिकट आहे इथं.
हां, तर आता ती खाऊ राहिलेली आहेत. मॅडम खा पटकन, खाऊन घ्या.
थांबा एक मिनिट.
कसे आहेत सांगा, कसे वाटतात मोमोज? किती मार्क दिले तू 5 पैकी? 5 पैकी 10? जास्त झाले नाही का मार्क? आणि त्याच्यामध्ये आमच्या शेजवान चटणीने एकदम चार चांद लावले, जी की आम्ही बाहेरून आणली होती. हो ना त्रिशा? याच्या आतमधून दाखवते काय असते, दाखव त्रिशा.
मामा फजा खालो गाइस आप भी.
ओ वाव, किती टेस्टी आहे. चलो हाँ, चलो चलो, तू खा ले, तू दिखा खा के चटनी में कैसे डुबाती है तू.
खा लो, खा लो.
तो ही आमची त्रिशा तर चटणी डुबवते आणि मस्तपैकी छानसं खातीये चटणी सोबत छान.